क्रियेचं हे प्रशिक्षण दिलं जातं निरामयमध्ये. आणि ज्या महिन्यामध्ये पाचवा रविवार येतो त्या महिन्यामध्ये आपण काय करतो, निरामयमध्ये शंख प्रक्षालन नावाची एक शुद्धिक्रिया आहे, त्या शुद्धिक्रियेबद्दलही तुम्हाला प्रशिक्षण देतो आणि ती शुद्धिक्रिया तुमच्याकडून प्रत्यक्षरित्या करून घेतो ज्या महिन्यात पाचवा रविवार आहे. अशा या तीनही शुद्धिक्रिया निरामयमध्ये करून घेतल्या जातात. आज इथे आपण त्याचा प्रात्यक्षिक बघूयात आणि त्याच्या पलीकडे जाऊन जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य आहे तेव्हा तुम्ही दुसऱ्या चौथ्या रविवारी वमननीतीसाठी निरामयमध्ये येऊ शकता. पाचवा रविवार असेल तेव्हा तुम्ही त्या महिन्यामध्ये तुम्ही संपर्क करू शकता निरामयसाठी शंख प्रक्षालन शुद्धिक्रियेसाठी. बघूयात, साधी सोपी क्रिया आहे, फार काही अवघड नाही. एकदा आपण याचा प्रात्यक्षिक बघूयात. हे पाणी आहे, खारट कोमट आहे आणि द्रुत गतीने प्यायचं आहे. जर पाण्याची तुम्ही चव घेत बसलात तर तुम्हाला पाणी पिणं शक्य होणार नाही, कारण खारट कोमट पाणी आहे. करट लागायले का उष्ण लागायले ही जर चव घेतली तर पाणी पिणं शक्य होणार नाही. त्यामुळे चव न घेता जास्तीत जास्त पाणी प्यायचं आहे.
पाणी घेण्याची भावना होणार नाही तर डोळे बंद करायचं आणि पाणी पित बसायचं. आपल्याला दोन किंवा चार ग्लासामध्येच पाणी नको वाटते नंतर, तरीही पण प्यायचं आहे. सर्वसाधारण आपल्याला दहा एक ग्लास पाणी पिऊ शकतो, दहा ते पंधरा, पंधराच्या पुढे आपण घेऊ शकत नाही.
डिपेंड ऑन जठरावर, जठराच्या साईजवर डिपेंड आहे ते.
हा हा
कोणी दोनच याच्यामध्ये उलट होतं, कोणी चार, कोणी पाच, डिपेंड आहे.
हां
कंठापर्यंत पाणी पिण्या पिण्यात यावं असं ही त्याची कल्पना आहे.
हां सर्वसाधारण दहा ते दहा ग्लासच्या वर पाणी पिलेलं आहे. पाहता दोन पायामध्ये अंतर आहे.
दोन्ही पायात अंतर घेतलेलं आहे. डावा हात जर गुडघ्यावर कशामुळे ठेवायचा आहे, तो डावा हात की शरीराला सपोर्ट मिळावा. डाव्या हाताने गुडघ्यावर दाब दिल्यामुळे काय होतं, पोट आतमध्ये खेचायला आपल्याला मदत होते. तर्जनी मध्यमा जीभ पूर्ण बाहेर काढायची, जिभेच्या पाठीमागं बोट ठेवायची.
पडजिभेच्या खाली उंचवटा असतो जिभेला, त्याला थोडंसं प्रेस करायचे, म्हणजे ऑटोमॅटिक वमन क्रिया ही.
नाभी प्रदेशाला थोडं थोडं सावकाश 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 मधात ओढायचे, ऑटोमॅटिक पाणी सगळं बाहेर येतं.
एकदा बोट मध्ये टाकले पुन्हा काढायचे नाही, मध्येच ठेवायचे. जर बाहेर काढले तर पुन्हा मग डबल वेळेस उलटी होत नाही.
संपूर्ण शरीरातलं पाणी बाहेर. पोटातील आतील विकार पूर्ण नाहीसे होतात. विशुद्ध घटक बाहेर पडतात. पूर्ण ॲसिडिटी बाहेर. पोटाचे स्नायू त्यांना रक्ताभिसरण प्रक्रिया सुरळीत होते तिथली. पोटाच्या स्नायूला एक विशिष्ट प्रकारचा दाब येतो त्यावेळेस.